माजी उपनगराध्यक्ष रवी साहेबजी रजपुते यांच्या चोवीस फेब्रुवारी रोजी पार पडणाऱ्या वाढदिवसाच्या निमित्ताने चोवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी या काळात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रवी रजपुते यांचा वाढदिवस लोकोत्सव म्हणून साजरा केला जाणार असल्याने लक्षवेधी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रवी रजपुते चोवीस फेब्रुवारीला सकाळी नऊ ते तीन वाजेपर्यंत त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात शुभेच्छा स्वीकारतील. शुभेच्छुकांनी हार तुरेऐवजी शैक्षणिक साहित्य, वह्या द्यावेत, ते गरजवंतांना भेट देता येईल असे आवाहन रवी रजपुते वाढदिवस गौरव समितीतर्फे करण्यात आले आहे. रवी रजपुते यांचा चोवीस फेब्रुवारीस वाढदिवस असल्याने या दिवशी सकाळी आठ ते दुपारी चार या वेळेत त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. प्रत्येक रक्तदात्यास उचित सन्मान केला जाणार आहे. त्याच दिवशी सकाळी दहा वाजता कामगार चाळ येथे श्री दुर्गामाता मंदिर जीर्णोद्धार पायाभरणी खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, माजी आमदार प्रकाश आवाडे, सुरेशराव हळवणकर यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. याचवेळी सुमारे तीस लाख रुपये खर्चाचे सांस्कृतिक भवनाचा पायाभरणी सोहळा देखील संपन्न होणार आहे. तसेच सकाळी अकरा वाजता ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व कृतज्ञता सोहळा पार पडणार आहे. पंचवीस फेब्रुवारी सकाळी नऊ वाजता लिंबू चौक काडापुरे तळे येथील समाधान वृद्धाश्रमास जीवनावश्यक भेटवस्तूंचे वाटप केले जाणार आहे. याच दिवशी सकाळी साडेनऊ वाजता लहान मुलांना गिफ्ट दिले जाणार आहेत. तर सव्वीस फेब्रुवारी सकाळी दहा वाजता I G M रुग्णालयात चंद्रशिला अकॅडमीतर्फे रुग्णांना फळांचे वाटप केले जाणार आहे. याचवेळी रवी रजपुते जनसंपर्क कार्यालयाजवळ निराधार महिलांना साडींचे वाटप केले जाणार आहे. तर सत्तावीस फेब्रुवारी सकाळी दहा वाजता दिव्यांगांसाठी भेटवस्तूंचे वितरण केले जाणार आहे. तर याच दिवशी सकाळी दहा वाजता चिक्कोडी गली येथे बोर खुदाई केली जाणार आहे. याशिवाय अठ्ठावीस फेब्रुवारीस हाफ पिच क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या सगळ्या कार्यक्रमांना सगळ्यांनी अगत्यपूर्वक उपस्थित राहावे असे आवाहन रवी रजपुते वाढदिवस गौरव समितीच्या वतीने करण्यात आले आहे.